गेल्या काही दिवसांमध्ये शहरातील गुन्ह्यात वाढ झाली असून या वाढत्या गुन्हेगारीचे बरेच कारणे आहेत. त्यामधील एक म्हणजे नशा. नशेच्या आहारी जाऊन काही लोक गुन्हे करतात. शहरात गुटखा, एमडी अशा अंमली पदार्थांवर बंदी असताना सुद्धा काही लोक या अंमली पदार्थांची विक्री करतात. पोलिसांना याची माहिती मिळताच वेळोवेळी यांच्यावर कारवाई केली जाते. अशीच माहिती Rabale M I D C police ठाण्याला मिळाली. रोशन नाईक हा त्याच्या राहत्या घरी एमडी अंमली पदार्थ विकण्यास आणल्याची माहिती मिळताच Rabale M I D C पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सत्तर मिलीग्राम एवढा वजनाचा एमडी पदार्थ मिळून आला. रोशनवर तीनशे सदुसष्ट ऑब्लिक सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गळवे करीत आहेत. तर दुसरीकडे ठाणे बेलापूर रोडवर एक वॅगनार गाडी गुटखा विक्री करण्यासाठी घेऊन जात आहे अशी माहिती मिळताच Rabale M I D C पोलिसांनी रबाळे तलावाजवळ सापळा रचून जितेंद्र गुप्ता याला अटक केले. जितेंद्रकडून दोन लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा गुटखा विक्रीसाठी घेऊन जात असताना मिळून आला. जितेंद्रवर तीनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक शेळके करीत आहेत. पुढे पोलिसांनी पत्रकारांना दिलेली प्रतिक्रिया.
चौदा आठ चौदा ऑगस्टला इसम नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो एम डी हे अंमली पदार्थ विक्रीकरता त्याने आणलेली अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात सातशे ऐंशी एम एल एवढं मिलीग्रॅम एवढं एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे आणि आता त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. तसंच सोळा ऑगस्ट रोजी जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्या गुटख्याची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्या जवळजवळ दोन लाख चव्वेचाळीस हजार किमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती आरोपी आहेत सर?
तर सध्या याच्यात एक आरोपी आहे, त्याचा तपास चालू आहे. एक आरोपी गाडीत मिळाला, त्याचा तपास आता चालू आहे. त्या पुढील जर कुठून आणला, काय आणला याबाबतची
पहिले काय गुन्हे दाखल आहेत?
एम डीच्या याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे.
Maharashtra crime Vrutt report.